मग 1950 साली chitale बंधू मिठाईवाले या नावाने पहिल्यांदा कुंटे चौकात आम्ही मिठाईचं दुकान चालू केलं.
आम्ही बाहेरच्या गावातल्या मित्रांची चेष्टाही करतो की बाकरवडी असं म्हणता यायला पाहिजे.
हा जो गणेशोत्सवाचा सीझन असतो तो बरेच वेळा पावसाळ्यात किंवा त्या सुमारास असतो, त्यामुळे मग प्रॉडक्ट लवकर खराब होणार नाही, त्यामुळे फार दिवस आधी प्रॉडक्ट करून ठेवताही कामा नये. टॅगलाईन पकडली की नात्यातला गोडवा जपतो आम्ही. puneet balan ट्रस्टनी खरंच त्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन आता या वास्तूत जे मला खरंच सारे येतात की इतक्या ऐतिहासिक वास्तूमध्ये आज आपण इथे मुलाखत घेतोय, खरंच बघून सुद्धा छान वाटतं. चितळेंच्या घरात गणपती नसतो, त्यामुळे आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाऊन तो साजरा करतो.
नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव पर्व दुसरे, या दुसऱ्या पर्वामध्ये मी मिलिंद कुलकर्णी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. युवा उद्योजक आणि Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख puneet balan यांनी हा सुंदर उपक्रम मागच्या वर्षीपासून हातात घेतला आहे. गणेशोत्सवाशी संबंधित वेगवेगळ्या घटकांशी दिलखुलास संवाद हा या पर्वाचा मूळ हेतू आहे. रसिक प्रेक्षकांनी सीझन 1 म्हणजे पहिल्या पर्वावरती भरभरून प्रेम केलं. प्रत्येक भाग जवळजवळ 3 ते 3.5 लाख प्रेक्षकांनी बघितला. जगभरामध्ये आपल्या आप्तेष्टांपर्यंत, मित्रांपर्यंत, सुहृदांपर्यंत पोचवला आणि आमचा हुरूप वाढवला. म्हणून हे पर्व दुसरं घेऊन आपल्या भेटीला आम्ही आलेलो आहोत. या पर्वाच्या आजच्या भागात आपण भेटणार आहोत chitale बंधू मिठाईवाल्यांच्या चौथ्या पिढीचं प्रतिनिधित्व करणारे केदार chitale यांना. केदारजी नमस्कार.
नमस्कार.
या गणपतीशी संबंधित वेगवेगळ्या घटकांशी आम्ही संवाद साधतो आहे. या पर्वामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आम्हाला एक उत्सुकता आहे, कारण चितळ्यांची इतकी नावं आम्ही ऐकत असतो. भिलवडीचे chitale आहेत, दूधवाले chitale आहेत, मिठाईवाले आहेत. एक मोठा वंशवृक्ष आहे, फॅमिली ट्री आहे. तर आम्हाला थोडं तुमच्या परंपरेविषयी आधी सांगा की हे सुरू कोणी केलंय आणि कसा तो वंशवृक्ष विस्तारत गेलेला आहे आणि एकाच व्यवसायामध्ये घरातली इतकी माणसं इतकी वर्ष गुण्यागोविंदांनी कार्यरत आहेत.
जरूर जरूर. सर्वप्रथम मी मंडळाचे आभार मानतो आणि puneet balan ग्रुपचे सुद्धा की त्यांनी आम्हाला इथे बोलवून आमचे मनोगत व्यक्त करायची संधी दिली. धन्यवाद. आता बिझनेसबद्दल बोलायचं झालं तर मी स्वतः चौथ्या पिढीचं नेतृत्व करत आहे.
बरोबर.
आणि आमच्या पणजोबांनी सुरुवातीला शेती हा एक व्यवसाय चालू केला होता आणि मग सगळे शेतकरी करतात तसं शेतीला पूरक म्हणून दुग्ध व्यवसाय चालू केला.
बर.
तर 1932मध्ये आम्ही सुरुवातीला दुग्ध व्यवसाय चालू केला आणि मग हळूहळू सातारा, सांगली असं मार्केट करत करत मग सुरुवातीला chitale मुंबईला पोचले.
बर.
आणि मुंबईला काही काळ आमच्या आजोबांनी, पणजोबांनी बिझनेस केला, पण समोर त्यांना ते तेवढं मनासारखं यश मिळालं नाही. मग त्यांनी पुण्याकडे आले आणि पुण्याकडे आमच्या म्हणजे त्यांच्या आत्या तेव्हा होते त्यांच्याकडे राहून मग पुण्यात व्यवसाय चालू केला आणि पुणेकरांनी त्याला भरपूर प्रतिसाद दिल्यानंतर मग 1950 साली chitale बंधू मिठाईवाले या नावाने पहिल्यांदा कुंटे चौकात आम्ही मिठाईचं दुकान चालू केलं.
वा.
त्यावेळी फक्त सुरुवातीला दुधाचे पूरक पदार्थ म्हणजे चक्का, लोणी, दही अशा स्वरूपाचीच लूज विक्री चालू असायची. आणि मग त्याला जसजसा चांगला प्रतिसाद मिळायला लागला मग त्या खवा आणायला लागलो आम्ही बेलवडीतनं, मग त्याचे पेढे करून विकायला लागलो आणि असे हळूहळू मग एक एक प्रॉडक्ट वाढवत वाढवत chitale बंधूंची हळूहळू पुढे चालू झाली.
बर. वा वा. पेढ्यांच्या पर्यंतचा प्रवास तुमचा आला, पण chitale जे ओळखले जातात ते विशेषतः आंबा बर्फी आणि बाकरवडी करता.
बरोबर, करेक्ट,
इतरही अनेक प्रॉडक्ट आहेतच, पण chitale म्हटल्यानंतर पहिल्यांदा जे आवडतं आणि आठवतं ते आम्ही बाहेरच्या गावातल्या मित्रांची चेष्टाही करतो की बाकरवडी असं म्हणता यायला पाहिजे तर तुम्ही खरे पुणेकर, भाकरवडी नसतं वगैरे वगैरे.
बरोबर,
तर तो एक आम्हाला थोडक्यात तिथपर्यंतचा टप्पा पण थोडा उलगडून तुम्ही सांगा.
जरूर जरूर. मिठाई व्यवसायाला चांगल्यापैकी एक काय म्हणू आपण, एक चांगला बस्तान बसल्यावर मग नवीन नवीन काय करता येईल म्हणून मग आमचे आजोबा प्रयत्नशील होते. त्याचवेळी आमचे एक त्यांचे लहान बंधू राजाभाऊ chitale हे देखील व्यवसायात आले होते. त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन व्यवसायाकडे एक नाविन्य, काहीतरी इनोव्हेशन हे करण्यात फार असायचा. मग त्यांनी देखील व्यवसायात यावं म्हणून त्यांनी त्यांना एक डेक्कन जिमखान्यावर दुसरं दुकान काढून दिलं आणि 1965 सालीच चितळेंची दुसरी शाखा पुण्यामध्ये चालू झाली.
बर.
त्यामुळे चितळेंची कुठेही शाखा नाही हे <laughs> 1965 साली चितळेंनी खोडून काढलेलं होतं.
<laughs> वा वा वा.
आणि असेच निरनिराळे प्रॉडक्ट काढता काढता आमचे आजोबा साधारण 1977 76-77मध्ये गुजरातला गेले असता त्यांना एक बाकरवडी हा पदार्थ त्यांनी खाऊन बघितला, त्यांना तो आवडला. त्यांनी तो थोडासा विकत घेऊन घरी आणला आणि त्याला थोडेसे महाराष्ट्रीयन टच देऊन आपल्याला प्रॉडक्ट म्हणून मार्केटमध्ये विकता येईल का असे त्यांचे प्रयत्न बरेच दिवस चालत होते.
हो.
मग त्यांनी स्वतःच्या घरी, काकांच्या घरी, बाकी आपले नातेवाईक यांच्याकडे देऊन एक प्रयत्न केले कसं काय, पण सगळ्यांनाच आवडल्यावर त्यात थोडासा गोडसर आंबटपणा असा टिपिकल महाराष्ट्रीयन चव ॲड करून साधारण 1977-78च्या सुमारास तेव्हा त्यांनी बाकरवडी हा पदार्थ मार्केटमध्ये आणला आणि त्याला प्रचंड पुणेकरांनी दाद दिली. मग मला आमचं एक फॅमिली, आम्ही एक पुस्तक लिहून ठेवलं आहे आमच्या पुढच्या पिढींना सुद्धा मार्गदर्शक, त्यांना आमच्या आजोबांनी सांगून ठेवलं आहे की तेव्हा एवढी त्याला मागणी असायची, अक्षरशः लांगा लागायच्या. म्हणून मग आम्हाला दुकान देखील मोठं घ्यावं लागलं.
वा.
जी सुरुवातीला दिवसाला आम्ही 200 किलो बाकरवडी बनवायचो आणि ती काय फार काळ टिकायची नाही, कारण त्याला खूप मोठा सेटअप, मॅनपॉवर लागायची. मग राजाभाऊ, भाऊसाहेब आणि आमचे काका संजय काका यांनी मग थोडेसे प्रयत्न करून ॲम्स्टरडॅमहून एक बाकरवडीचं रेडीमेड मशीन नव्हतं, पण तिथे स्प्रिंग रोलसारखं एक प्रॉडक्ट होता की आम्हाला वाटलं की कदाचित त्या प्रॉडक्ट त्या मशीनवर आमचा प्रॉडक्ट होऊ शकेल.
बर.
मग 2-3 वर्ष ट्रायल घेतल्यानंतर साधारण मग 1978 साली झालेला मॅन्युअल बाकरवडीचा जो जन्म म्हणू आपण, तो 1990-91 साली ॲक्च्युली मेकनाइज पद्धतीने आपण बाकरवडी काढायला लागलो आणि दिवसाला 200 किलो होणारी बाकरवडी ही तासाला 250 किलो व्हायला लागली.
हो. वा, बाप रे.
आणि आता फॉर्च्युनेटली लोकांच्या प्रेमामुळे अशी 3 मशीन आमची, एक पुण्यामध्ये आणि 2 रांजे येथील फॅक्टरीत कार्यरत आहेत आणि कंटिन्यू प्रोडक्शन चालू आहे.
वा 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 वा, क्या बात है. अप्रतिम. केदार, या सगळ्या यशाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. chitale या नावाशी एक वेगवेगळ्या गमती जमती आहेत. म्हणजे पुणेकरांबद्दलच एकूण खूप बोललं जातं. अगदी 1 ते 4 बंद असण्यापासून ते इतका हा ब्रँड एस्टॅब्लिश आहे. प्रेक्षकांना मला सांगायला आवडेल की chitale आता 1 ते 4 सुरू राहणार आहेत याची पण न्यूज झालेली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. त्याचं एक चॅनेलवरती अनेक दाखवलेलं होतं, एक वेगळी मुलाखत पण झालेली होती.
बरोबर.
तर चितळ्यांशी संबंधित अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता आपण उत्सवाकडे येऊ.
बरोबर.
तर उत्सवाच्या दिवशी तुम्हाला बनवायला लागणारी क्वांटिटी जी आहे ती पण नॅचरली वाढते.
खरं आहे.
रांगा लावून मोठमोठ्या लोकं उभे असतात तुमच्या दुकानापुढे. मी कित्येक वेळा पाहिलंय आपल्या बाजीराव रोड कॉर्नरवाला किंवा इकडचं कर्वे रोडचं तुम्ही जे म्हणलात ते डेक्कनवरचं.
बरोबर.
तर उत्सवांमध्ये सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे गणपती उत्सव अर्थातच, आणि पुणेकरांचा सुद्धा, जगभरातल्या गणेश भक्तांचा सुद्धा मोठा उत्सव आहे.
करेक्ट.
तर या गणेशोत्सवाचं आणि chitale बंधू मिठाईवाले किंवा चितळ्यांचंच एक काय नातं आहे?
खरी गोष्ट आहे. कारण गणपती उत्सव हा म्हणला की एक प्रेरणा देणारं, उत्साह निर्माण करणारं आणि अचानक आपण म्हणू की जिथून श्रावण चालू झाल्यानंतर पहिला मोठा सण म्हणून गणपती उत्सवाकडे बघितलं जातं.
बरोबर.
आणि साहजिकच मिठाईवाले म्हणलं की एक मिठाईमध्ये म्हणजे नैवेद्य किंवा प्रसादाला येणाऱ्यांचं प्रमाण खूप मोठं असतं. आता वर्षानुवर्ष आपण गणपतीचा प्रसाद म्हणून मोदक हे आपण खूप मोठ्या प्रमाणावर घेतले जातात. तर सुरुवातीला देखील खव्याचे मोदक, आंब्याचे मोदक असे दोन प्रकार आम्ही मार्केटमध्ये आमच्या दुकानात विक्रीसाठी होते. पण त्यानंतर असं लक्षात आलं की लोकांना आता नवीन पिढीला अजून वेगळं काय देता येईल, म्हणून मग खव्याचे मोदक, आंब्याच्या मोदकाबरोबर आता ड्रायफ्रूटचे मोदक, काजूचे मोदक असे वेगवेगळे 9 प्रकारचे मोदक देखील आता आमच्या दुकानात उपलब्ध आहेत.
हो.
आणि छोट्या मुलांना आवडतं म्हणून चॉकलेट मोदक देखील असतात.
वा वा वा.
तर सांगायचा उद्देश आज की जसजसं गणेशोत्सवाचं महत्त्व वाढत जात आहे तसं तसं घरगुती गणपतींमधील लहान मुलांचं आणि सगळ्यांचंच एक जो समावेश आहे तोच लोक आनंदाने त्यात समावेश करतात. त्याचप्रमाणे मोठी मोठी मंडळं असतील त्यांच्यासाठी देखील आमच्याकडे पाव किलो, 1 किलो, अर्धा किलो, 1.25 किलो असे साधारण एवढे मोठे मोठे मोदक, सुवर्ण मोदक, चांदीचा वर्क असलेले मोदक ते देखील उपलब्ध आहेत.
हो. वा.
आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सगळा जो आपला समारंभ सण असतो तो 10 दिवसाचा असतो. त्यामुळे एक खूपच मोठा जल्लोष या 10 दिवसात असतो. आणि एक मिठाईवाले किंवा फूड बिझनेस म्हणून आमच्यासाठी ते एक थोडीशी जोखीमसुद्धा असते की बरेच वेळा हा जो गणेशोत्सवाचा सीझन असतो तो बरेच वेळा पावसाळ्यात किंवा त्या सुमारास असतो. त्यामुळे मग प्रॉडक्ट लवकर खराब होणार नाही ना, त्यामुळे फार दिवस आधी प्रॉडक्ट करून ठेवताही कामा नये. तर ती खूप मोठी काळजी घ्यावी लागते. आणि फॉर्च्युनेटली आमचं पूर्ण दूध हे आमच्या स्वतःच्या डेअरीतनं येतं. खवा हे आमच्या ऑटोमॅटिक मशीनवर बनला जातो. खव्याचे मोदक जे होतात ते आमच्या रांजे येथील ऑटोमॅटेड प्लांटवर बनले जातात. त्यामुळे क्वालिटी कॉन्शियस असल्यामुळे ते क्वालिटी कॉम्प्रोमाइज न करता कन्सिस्टन्सी कशी ठेवता येईल हे आम्हाला बऱ्यापैकी सहज शक्य झालं आहे असं म्हणता येईल. आणि पुणेकरांचं प्रेम असल्यामुळे आम्ही त्यांना जेवढी मागणी आहे तेवढी लकीली पुरवू शकतोय.
वा वा वा, क्या बात आहे. इतकं विस्तृत प्रमाणात तुम्ही उलगडून सांगितलं. मी खरं तर या प्रश्नाकडे येणारच होतो. म्हणजे सणासुदीला तर त्याची प्रचंड मागणी असते, म्हणजे क्वांटिटी जसं म्हणतो खूप वाढते तुमची उलाढाल, पण इतर वेळी सुद्धा आणि अशा व्यवसायामध्ये तुम्ही आहात, काय त्याला शब्द आहे, पेरिशेबल गुड्स, हां, तर त्याची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी दक्षता तुम्ही अनेक गोष्टींची घेत असता वर्षानुवर्ष.
बरोबर. बरोबर.
तर आत्ता तुम्ही सातत्य आणि गुणवत्ता, क्वालिटी याच्याविषयी बोललात, पण वर्षानुवर्ष हे राखण्याच्या दृष्टिकोनातनं chitale बंधू काय काय करतात, म्हणजे पडद्यामागं त्यांची काय कसरत असते हे सुद्धा लोकांना कळू दे.
बरोबर. बेसिकली कुठलाही चांगला प्रॉडक्ट जर बनवायचा असेल तर रॉ मटेरियल हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि मगाशी जसं बोललो की रॉ मटेरियल आम्ही आम्हाला पाहिजे त्या प्रमाणात आमच्या डेअरीतच तयार करतो.
तसंच आंबा मोदकासाठी लागणारा आंब्याचा मावा देखील आमच्या भिलवडीतील फॅक्टरीतच आम्ही स्वतः तयार करतो. त्यामुळे रॉ मटेरियल फ्रेश मिळण्यामुळे तो एक बेसिक जो आम्हाला स्ट्रगल असतो की आयत्यावेळी मागणी वाढली तर प्रोडक्शनसाठी रॉ मटेरियल कुठनं हा आम्हाला नसल्यामुळे आम्ही बिनधास्त मोठं प्रोडक्शन करू शकतो. आणि जसा वर्षानुवर्ष आता सॉरी दिवसेंदिवस जसा कल बदलत चालला आहे की परदेशात देखील या प्रॉडक्टला खूप मागणी आहे. मग त्याच्यासाठी आम्ही MAP पॅकिंगमध्ये थोडंसं अलाउड काय म्हणा प्रिझर्वेटिव्ह वापरून एक उत्तम प्रकारचे आम्ही पॅकेजिंग डेव्हलप केले आहे. त्यामुळे आता नॉर्मल मोदक किंवा पेढे हे 4 दिवस टिकायचे, त्यांचा शेल्फ लाईफ आता 35-40 दिवसापर्यंत झालेला आहे.
हो.
त्यामुळे गिरायकाला घेताना एक मनात कुठेही शंका नसते की उद्या उरलं तर काय करेल, पण ते आपण तसंच मेंटेन करून एक 45 दिवस 35 दिवसापर्यंत ते शेल्फ लाईफ नेलेलं आहे.
वा
त्यामुळे आपण गणेशोत्सवात किंवा दिवाळीत खूप मोठ्या प्रमाणावर मोदक एक्सपोर्टसुद्धा करतो.
वा वा वा. आत्ता तुम्ही पॅकिंगचं नाव सांगितलं, ते थोडं त्याच्याबद्दल.
हा मॉडिफाईड ॲटमॉस्फेरिक पॅकेजिंग आहे, MAP ज्याला म्हणतात.
okay.
त्यामुळे एक प्रॉडक्ट तयार झाला की जेव्हा तो आपल्या ॲटमॉस्फिअरशी संबंध येतो तेव्हा त्यात बरेच वेळा आपण म्हणू की थोडेसे एक कंटॅमिनेशन होण्याचा चान्सेस असतात. तर प्रोडक्शन झाल्या झाल्या सर्टन प्रकारचे जे बोल्स असतात ती पेटंटेड टेक्नॉलॉजी त्यात आपण डायरेक्ट पॅक करतो.
हो.
त्यामुळे एक कंटॅमिनेशनच्या चान्सेस न होता ते पॅक केलं जातं आणि त्यामुळे ते हायर शेल्फ लाईफला आपण प्रॉडक्ट स्टोअर करू शकतो.
वा वा वा. चितळ्यांनी व्यवसायाच्या सुरुवातीलाच आमची कुठेही शाखा नाही हे बंधनच तोडलं. म्हणजे तुमच्या आधीच्या पिढीने पहिली शाखा, दुसरी शाखा, आता तर तुम्ही फ्रँचायझी देत आहात.
करेक्ट.
फ्रँचायझी अनेक व्यवसायांच्या बघितलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये फ्रँचायझीवाल्यांनी क्वालिटी मेंटेन न केल्यामुळे मूळ ब्रँडचं खराब झालेलं नावसुद्धा बघितलेलं आहे.
बरं.
तर ही दक्षता chitale कशी घेतात?
हा, खरं सांगायचं तर हा पेरिशेबल प्रॉडक्टचा धंदा असल्यामुळे आमच्या आजोबांना माहिती होतं की हा बिझनेस जर आपल्याला एक्सपांड करायचा असेल तर आपणच फक्त सगळं प्रोडक्शनची जबाबदारी घ्यायची आणि आपणच दुकानात बसलं तर हे कधीच शक्य होणार नाही. त्यामुळे एक पहिल्यापासून त्यांनी प्रोडक्शनमध्ये एक स्टँडर्डायझेशन आणलं होतं आणि प्रोडक्शनमध्ये स्टँडर्डायझेशन झाल्यामुळे आता फक्त जी गरज होती ती निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये, निरनिराळ्या परिसरांमध्ये एक्सपान्शनसाठी. तर त्यावेळी एक विचारविनिमय करून त्यांनी एक फ्रँचायझी मॉडेल स्टार्ट डिझाईन केलं.
डिझाईन केलं.
साधारण 1980-85 साली पहिल्यांदा आमचं एक सहकारनगरला फ्रँचायझी आउटलेट चालू झालं आणि मग त्यात बरेच वेळा आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यातून बदल करत शिकत आणि आज आम्ही जवळजवळ 42 फ्रँचायझी आउटलेट आणि स्वतःचे 2 आउटलेट अशी पुण्यामध्ये आणि पुण्याच्या बाहेर जवळजवळ 30 ते 32 एक्सप्रेस आउटलेट आम्ही काढू शकलेलो आहे.
वा
त्यामुळे फक्त दुकानात गल्ल्यावर बसून हा बिझनेस वाढणार नाही हे एक मागेच कळल्यामुळे फ्रँचायझिंग करून प्रॉडक्टची क्वालिटी आपण जर व्यवस्थित देऊ शकलो तर या बिझनेसची नक्कीच भरभराट होऊ शकेल असं आम्हाला वाटतं.
वा वा वा. तर पुण्यातल्या फ्रँचायझीचं नाव chitale बंधूच आहे, बाहेरगावचं एक्सप्रेस आहे.
बरोबर.
हा फरक करण्यामागे काय विचार आहे?
हां, मग त्याच्यामागे कसं होतं की आपण जेव्हा पुण्याच्या बाहेर कुठलं एक्सपान्शन करतो, कितीही म्हणलं तरी जे आपले लूज प्रॉडक्ट असतात त्याला पुण्यात बनवून पुण्याच्या बाहेर विकायला थोडंसं हार्डल्स आहेतच. त्यामुळे मग आम्ही जे पॅकिंग टेक्नॉलॉजी कार्यान्वित केली होती तर तीच आम्ही थोडीशी एन्हान्स करून आता जवळ 70 मिठाईचे प्रॉडक्ट आम्ही एक पॅकेजिंग फॉर्ममध्ये आणले आहेत. आणि आमचे भिलवडी युनिटचे श्रीखंड, पनीर, लस्सी, चीज हे सुद्धा प्रॉडक्ट आणून आम्ही chitale एक्सप्रेस नावाने एक वेगळं व्हेंचर चालू केलं, ज्याच्यात प्रामुख्याने 100% पॅक प्रॉडक्ट मिळत होते.
बरं.
म्हणजे chitale म्हणून मिठाईवाले आपण गेलात तर बऱ्यापैकी लूज प्रॉडक्टची डिमांड असते, मागणी असते, शोकेस असते.
हो हो.
पण ह्या ह्याच्यात मात्र असं केलं की 100% पॅक प्रॉडक्ट दिल्यामुळे तो क्वालिटी मेंटेन करायचा जो आम्हाला हार्डल होता पुण्याच्या बाहेर, तो ऑटोमॅटिकच आम्ही ओव्हरसीज केला.
वा वा. चितळ्यांनी जाहिरात पण वेगळ्या पद्धतीने करायला सुरुवात केली, जसं छोटी भूक किंवा काय, याच्या मागचा पण काय विचार आहे की ग्लोबल प्रोजेक्शन किंवा काय बदलत्या काळात?
नाही, आता तुम्ही ब्रँड स्वतःला कितीही मोठा समजा असला तरी ब्रँडिंगची गरज ही प्रत्येक ब्रँडला असतेच. पण जेव्हा जाहिरात करायचं ठेवलं तेव्हा सुरुवातीला असं ठरलं की नुसतं प्रॉडक्टची जाहिरात न करता आपण ब्रँडची जाहिरात केली तर कदाचित आपला ब्रँड साता समुद्राकडे पोचू शकेल. त्यामुळे मग आम्ही एक टॅगलाईन पकडली की नात्यातला गोडवा जपतो आम्ही, आणि ती धरून आम्ही मग एक थोडेसे इमोशनल व्हिडिओज, शॉर्ट फिल्म्स केला आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
हा हा.
म्हणजे आम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं की अशा स्वरूपाच्या शॉर्ट फिल्म्सला एवढा प्रतिसाद मिळेल. मग आम्हाला देखील हुरवा, आम्ही वेगवेगळ्या विषयांवर आम्ही त्या शॉर्ट फिल्म करत गेलो.
हो.
आणि मग त्याच्यानंतर काही काळानंतर असं जाणवलं की आता या शॉर्ट फिल्मचं सुद्धा काही एक लाईफ असतं. मग आम्ही वेगळ्या पद्धतीचा थोडासा वेगळा जॉनर बदलून थोड्याशा कॉर्की, नवीन पिढीला आवडतील अशा मग जाहिराती करायला लागलो आणि आता नवीन नवीन चालू आहे.
वा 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 वा, क्या बात आहे. आता chitale बंधूंचे एकूण किती प्रॉडक्ट आहेत? नंबर म्हणजे संख्या?
मला सांगायला आवडेल की जेव्हा चालू केलं दुकान 1900 ते 20 ते 25 प्रॉडक्ट आम्ही चालू केले आणि आता जवळ chitale बंधू, बीजी chitale असे मिळून जवळ 250 प्रॉडक्ट आज दुकानांमध्ये अवेलेबल आहे.
हो, क्या बात आहे. वा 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 वा. chitale बंधूंचं आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचं नातं आहेच आहे, पण चितळ्यांच्या घरात गणपती बसतो का?
चितळ्यांच्या घरात गणपती नसतो, त्यामुळे आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाऊन तो साजरा करतो.
बर.
आमचा मित्रपरिवार असेल, नातेवाईक म्हणजे बहिणीच्या घरी असेल तर जाऊन आम्ही नक्की तो साजरा करतो.
वा वा वा.
आणि आम्हाला सुद्धा लहानपणापासून घरी गणपती नसल्यामुळे जास्त उत्सुकता असायची की लोकांकडे गणेशोत्सवाला काय करतात, आणि मग साहजिकच आमचे पाय हे सार्वजनिक गणेशोत्सव जास्त वळायचे. आणि पुण्याचा गणेशोत्सव आणि त्याची मिरवणूक ही तर जगप्रसिद्ध असल्यामुळे ती एन्जॉय करायला दुकानातनं वेळ काढून आम्ही नक्की जातो.
वा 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 वा.
आता puneet balan ग्रुपनी हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. तर ज्या गणपती ट्रस्टचे ते उत्सव प्रमुख आणि विश्वस्त आहेत, तो गणपती बघायचा कधी योग आला होता का भाऊसाहेब रंगारींचा?
बरोबर. नक्कीच. म्हणजे जे मानाचे पुण्यातले जे गणपती आहेत त्या श्रीमंत भाऊसाहेब गणपती मंदिर ट्रस्ट हा एक खूप मानाचं स्थान त्याला पहिल्यापासून आहे. आणि puneet balan ट्रस्टनी खरंच त्याला एक वेगळ्या उंचीवर नेऊन आत्ता या वास्तूत जे मला खरंच अंगावर शहारे येतात की इतक्या ऐतिहासिक वास्तूमध्ये आज आपण इथे मुलाखत घेतोय, खरंच बघून सुद्धा छान वाटतं. आणि हा त्यांनी जो उपक्रम चालू केला आहे की पुण्यातल्या गणपती संबंधीची माहिती जास्तीत जास्त जगातल्या लोकांकडे पोहोचली, खरंच स्तुत्य आहे सर.
वा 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 वा. chitale आता जगभरात कुठे कुठे आहेत?
आता जवळजवळ 17 कंट्रीजमध्ये आपला प्रॉडक्ट अवेलेबल आहे.
बर
मुख्यत्वे करून ज्याचं शेल्फ लाईफ 9 महिन्याहून जास्त आहे ते आपले प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. त्यातसुद्धा आता अमेरिकेमध्ये आम्ही पॅक प्रॉडक्टसाठी वेगळी शॉप इन शॉपसारखी नवीन संकल्पना चालू करून आत्ता तिथे 8 ते 9 स्टोअर्समध्ये अमेरिकेत मिठाई देखील उपलब्ध केलेली आहे.
बर.
पण मुख्यत्वे करून आमचा जो फ्लॅगशिप प्रॉडक्ट आहे बाकरवडी, तो मोठ्या प्रमाणावर एक्सपोर्ट केला जातो.
वा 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 वा. केदार चितळ्यांची फार बहारदार गप्पा झालेल्या आहेत. चितळ्यांची परंपरा, त्यांची गुणवत्ता, त्यातलं सातत्य, चितळ्यांचं आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचं कनेक्शन, चितळ्यांच्या घरामध्ये गणपती नाही आहे म्हणजे काही काही योग हे गणपतींनीच ठरवलेले असतात की या घराण्याची परंपरा अशी असावी की समाजाचा गणपती उत्सव गोड करण्यासाठी यांच्या घरात गणेशोत्सव नाही, तर हे समाजाच्या गणेशोत्सवातच सहभागी पहिल्यापासून. 20 प्रॉडक्ट्सपासून सुरू झालेला चितळ्यांचा प्रवास आता 250हून अधिक प्रॉडक्ट्सच्या यशस्वी वळणापर्यंत आलेला आहे. 2 दुकानांपासून सुरू झालेला प्रवास हा पुण्यामध्ये, पुण्याच्या बाहेर आणि जगामध्ये विविध ठिकाणी chitale बंधूंची एक्सप्रेस ही अशीच प्रगतीच्या मार्गावर यशस्वीपणे दौडत राहो ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमचे मनपूर्वक, औपचारिक नाही पण मनापासून आभार मानतो.
धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.